एम आय डी सी फेज थ्रीमध्ये आपलं रूम आणि मतमोजणी केंद्र आहे नव्यानं तिथं एक खाजगी जागेमध्ये ते मतमोजणी केंद्र आपण जागा अधिग्रहण करून तिथे करतो आहे सर्व प्रकारची सुरक्षेच्या दृष्टीने सोयीसुविधेच्या दृष्टीने कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने ती जागा व्यवस्थित आहे आणि त्या पद्धतीची तिथे तयारी करण्यात आलेली आहे रूम देखील अतिशय व्यवस्थितपणे तिथे सिक्युअर करण्यात आले सी सी टी व्ही सी ए पी एफ एस आर पी एफ पोलीस असं पूर्ण स्ट्रॉंगरूमच्या भोवती उपाययोजना आहेत आणि काउंटिंग तिथेच बाजूला मोठा हॉल आहे तिथे काउंटिंग करण्यात येणार आहे सहा विधान सभा क्ष ज्या आहेत जालना मतदारसंघामध्ये त्या सहा विधानसभा मतदारसंघाचं एकाच हॉलमध्ये त्याच पद्धतीने पोस्टल बॅलेटचं मतमोजणी तिथे होणार आहे तिथे काउंटिंग एजंटला बसण्याची सुविधा त्याच पद्धतीने कर्मचाऱ्यांसाठी सगळी बसण्याची सुविधा मतमोजणी सगळा जो स्टाफ आहे त्यांची सुविधा अशा पद्धतीचा पूर्ण तयारी जी आहे तर ती प्रशासनाच्या वतीने पूर्ण तयारी झालेली आहे किती वाजल्यापासून सुरुवात होणार सर किती कर्मचारी याच्यामध्ये आपला मतमोजणी ठीक आठ वाजता सुरुवात होईल सुरुवातीला पोस्टल बॅलेटची मोजणी सुरू होईल आणि अर्ध्या तासानंतर ई व्ही एमची मतमोजणी अशा पद्धतीने मान्य निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे ते टाईमलाईन आहे त्याप्रमाणे मतमोजणी होईल आपले मतमोजणीसाठी ई व्ही एम मतमोजणीसाठी